नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आणि आता गोल्डूची काय घाई लागली आहे ती बघा, कारण की आता 5 वाजल्यापासून तो तयार आहे, वाट बघतोय जायचं आहे म्हणून. 5 वाजल्यापासून बिचारा पट्टा लावून पण तयार होता, पण जायला नाही भेटलं कारण की ह्याला उशीर झाला यायला. आता 7 वाजून गेलेत, 7 वाजून 10 मिनिटं झालेत आणि आता आम्ही निघणार आहोत. आता पाऊस कमी झाला. सुटी उठ आता, सुटी वरती झोपली आहे बघा सुटी. उठ उठ उठ, चल जायचं आहे आपल्याला. गोल्डू बघतोय इकडनं. तर चला आता गावी गेल्यावरती पुढचं सगळं दाखवूया आपण. आणि आता काही थारच नाही, ह्याला जायची पण घाई असते आणि घरी यायची पण घाई असते. कार्टून गोल्डू हो गेलंस रे, होय होस पार्टी. गोल्डनला माशाचा वास येतोय, मासे घेतलेत ना, जे घेतलास जे घेतलास तर सांगा.
बांगडे आणि मांदेली आहे.
बांगडे आणि मांदेली. सुटीला मासे हवे होते ना, एक बांगडा कितीला?
50ला.
50ला एक बांगडा.
204 आहे.
हे 4 बांगडे. सुटी फक्त खा तू, गोल्डन सगळं आहे. स्वीटीसाठी घेतले बांगडे, ती फक्त खाते ना, बाकी काय खात नाही. ह्याचा कसं होतं तेव्हा माशाचा वास आलाय म्हणून कार्टून तो आताच बसेल खायला, म्हणेल चल देवाकडे.
फाटक पडलाय होय.
फाटक पडलं.
जंगली पर खेलते हैं 8 करोड़ से भी ज्यादा रियल प्लेयर्स, 100% सिक्योरिटी के साथ और 100% सेफ्टी के साथ। जी हाँ।
स्वीटी बघा इकडे बसली आहे कशी ती, आणि काल मासे बिसे खाल्ले नाहीत मस्तपैकी, आणि आता झोपली आहे. होय रे स्वीटू? ए बाबू, ए बाबू, कुटुडी कुटुडी.
तर आता हा दुसरा दिवस आहे, रविवार आहे आज आणि पाऊस भरपूर पडतोय. का हो? काय पाऊस पडतोय? जायचं होतं काहीतरी बाहेर, पावसान सगळं गोंधळच घातलंय.
तो काय चाललो गाण्यावर चाललो.
गेलो तो बघा, तो वाटेलाच लागला. त्याला काय पावसाचं फरक नाही, किती तर पडू ते.
त्याला काय
हे लावूया, ही घे बाहेर. चला चला, खय चला.
पडता.
माझी छत्री उडायची आहे, वाटायला लागला बघ.
पाऊस पडतो, जायचं ना, जायचं ना, पाऊस पडतोय ना.
जायचं नाही. हे
छत्री धर, छत्री धर, छत्री धर. त्याला काय असं धर.
हे कार्टून आता मस्ती करायची आहे.
इथे धर. छत्री धर. ये छत्री धर. धर.
जा घेऊन जा.
ये, असं धर.
बघ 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 बघ, घ्यायची आहे.
धर. पकड इथे. पकड, पकड.
नको छत्री नको, हळूहळू.
तो भिजा ए हळू ताई ना. काय <laughs> बघ बघ, पाऊस इलो तितक्यात जोरात, नाही तर का. चला चला साहेब, आता आम्ही चाललोय जरा शेतात अशी फेरी मारायला आलोय गावी आणि पाऊसच जोराचा आहे. हो, त्याला काय पावसाचं पडलेलंच नाही. बघा फिरतोय कसं तो. पाऊस हल्ली इकडे भरपूरच पडतोय, त्याच्यामुळे काय फिरायला जायला भेटत नाही आणि काहीच नाही. पाणी बघा कसं वाहतोय इथे किती. गोल्डू बघा पुढे गेलाय आणि इकडे या साईडने आम्हाला शेतीमध्ये जायला आहे, म्हणजे दोन वाटा आहेत, इकडे पण आहे आणि तिकडनं पण आहे. तिकडनं कशी आमची शेती आहे ना, त्याच्यामुळे जायला तर नाही भेटत, म्हणून आता आम्ही ह्या साईडने आलोय. गोल्डू कुठे गेला? ए गोल्डन, गोल्डन यो बघ इकडे कुठे फिरतोय रे बाब्या? ए चल पाटी,
कोणता? ए,
रानात बिनात खयो फिरता नुसतो.
खाली उतरायचा, इकडून ये मागे.
तिकडे नको, पाटी ये, ओरडतील तुला.
गोल्डन मागे. ए गोल्डन इकडे
ये ये चल जाऊया. का शोधतोय वाटत. हा बघा लोळण्याचा सुरू झाला, आल्या आल्याच. पाणी आहे ना ते कोपऱ्यात, या बघा इकडे पाणी दिसता की तिथं पाणी साठलं ना कोपऱ्यात. काय ह्या, अरे झालाच काय चिखल लावला तो बघा एका साईडने लोळलो तो. आता आणि चल पुढे
हे काय, हे काय? तो पण काय?
चल, त्याच कोपऱ्यात बोकळाचा काय. अरे काय याच सांगायचं, कार्टून नुसतं असा मग सकाळपासून नुसतं राग काढता आमच्यावर. हा काय चाललंय, लोळून घे मस्त पाणी आहे कोपऱ्यात.
चल.
बघा बघा गोल्डनचे या बघा कारनामे. ह्याच्यासाठीच कालपासून भांडता आमच्या बरोबर, ते काय पाठूक नव्हतं पावसात म्हणून. सकाळी पण नुसतं वाट बघत होतो कधी माका जाऊक भेटता पावसात. काय शोधतोयस तिथे? ए पाटी तिकडे नको जाऊ. पाणी शोधता खंय जास्त का काय आता. बघ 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 दिसता तरी कार्टून बघा, चिखल लावलं सगळं आता.
इकडे ये, हे बघ.
पाणी नुसतं गार आहे. होय पण हा गोल्डन जवळ एकदम. हा ये ये, दाखव दाखव सगळे या.
चिखलात सगळं लोळून तो चिखल लावून, तो चिखलात नाही येणार म्हणून काल पण पाठवलं नव्हतं त्याला बाहेर, घरातच ठेवलेलं. तर खय खय जाता,
इकडे.
हयच लोळान घेतो वाटतं, पुढे काय नाही तुझ्यासाठी. पाऊस म्हणजे ना ह्याच्यासाठीच पाऊस होय असतात एका नुसतं बोकळा खेकडे.
चला आता पुढे पुढे चला.
चल जाऊया आता तकडे, तकडे ह्या केलं जाता हय्ये या साईडला पाणी खदूळ केलं असता. ए तिकडे नको, इकडे आहे, इकडे ये.
चला चला पुढे चला.
हळूहळू काय धावतोय तो बघ, तुला पुढे नाही तर ढकलून देशील. चला हे पाय तिकडनं नाही गोल्डन, इकडनं वरती चल. तरी या वर्षी ना बऱ्याच जणांनी शेती कमी केली आहे ना, म्हणजे ह्या वर्षी इकडे बरीच तशी मध्ये मध्ये कोपरे पडत नाही तर इकडे ना सगळं पूर्ण शेती होती करायची लोक. आता कसं लोकांना पण जमत नाही ना तेवढी शेती करायला पण, त्याच्यामुळे नाही आता तेवढं. हे बघा सगळी भात शेती आहे, मस्त हिरवागार आहे. हो हा आमचा कोपरा आहे. तो बघा कुठे पोचलाय तो बघा, आणि जातोय तो बघा कसा तो टून टून उड्या मारत. तर चंपा नाही आली आहे, नाही तर तुम्ही विचाराल चंपा कुठे आहे. चंपा पावसात नाही भिजत, त्याचं मेन काम सुरू आहे तिकडे. चंपा नाही पावसात भिजत. काल मासे नेलेले ना, तर स्वीटी मस्त मासे खाऊन आता झोपली आहे ती. म्हणजे रात्री काल खाल्लं, आता तिला सकाळी पण हवे होते मासे, तर वाट बघत होती कोण देतंय की नाही. सकाळी नाही दिले तिला, तर दुपारी खात होतो. आणि आता झोपली आहे ती घरात. चंपा काय आमची येतच नाही बाहेर, पाऊस असला की तिला भिजायचा नसतो. हा कार्टून आमचा एकटाच आहे जो पावसात भिजतो. त्या साईडला भेंडे लावली आहेत बघा, पूर्ण अशी ओळीने लावली आहेत ते मेरेवरती. सगळ्या कोपऱ्यांमध्ये मस्त पाणी साठलंय. गोल्डन पोचला पुढे जाऊन. तिकडे पण त्यामध्ये ना याच्यावर मेरेवर भेंडे आहेत, पुढे आम्ही पण लावले आहेत तिकडे. हा बघा रस्ता कसा माहिती आहे तो त्याला. पाऊस म्हणजे काय त्याच्यासाठी हेच असतं. आणि इकडे समोर चालले आहेत ना तिकडे हे आहे वाळ आहे, आमच्या मालवणी भाषेत वाळ, नाही तर छोटस ओवळ. गोल्डू चाललाय शेत बघायला. हा आपण वाळ तिकडे जाऊया, जरा पाणी आहे का बघूया. तिकडे जरा वाट ये नाही आहे. हा बघा काय मस्ती करतोय तो.
तर काय आनंद आहे तो बघा बघा बघा. पाऊस लय पडतोय, पाण्याचा नुसता आवाज येतोय. इकडे ना जंगल झालंय सगळं, वाट नाही आहे तशी वाळात जायला. गोल्डन येतोय, तू नको पुढे जाऊ, हळू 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 खाली बघ जरा. हा बघा वाळ आहे इकडे, पाणी असा पाऊस भरपूर पडतोय ना, त्याच्यामुळे वाळात पाणी आहे भरपूर. बघा इकडून दाखवते. हो काटे बिटे आहेत गोल्डन, नको जा, इकडे ये तू, हळू हळू खाली बघ रे बाळ्या.
ते करतो.
हे बघा हा वाळ आहे, पाऊस लागतोय जोरात.
इकडे खाली घे, खाली.
हा इकडे असा गोल्डू बघा वाकून बघतोय, एवढं मन पाणी खायना वाहता या.
हे जाऊया खाली.
नको.
चल.
ह्यो बघ कार्टून कसो तो, नको तो उडी मारेल.
चल चल खाली.
तू जाशील तिथे तो तयार असणार, चल म्हणून. चल नको, पाठी बघ काठी आहेत.
चल.